सैफ अली खानवर झालेला हल्ला हा चोरीच्या उद्देशाने की कट्टरपंथीयांनी केलेला हल्ला? चला बघूया. ऐसी कोई हरकत मत करना जिसमें हमारा अपमान हो. कहीं भटक गए तो पहले मार मार कर बदन को दर्द देंगे, फिर मार देंगे. हा बुलेट राजा मधला सैफ अली खानचा डायलॉग. बुलेट राजामध्ये सैफ अली खान जितका राजा मिश्रा म्हणून डेरिंगबाज होता, त्याच डेरिंगबाजपणाने त्याने त्याच्या आयुष्यातला झालेला खरा हा वार सुद्धा झेललाय. नुकताच सैफ अली खानवर चाकूने वार झाला. आता हा वार नक्की कोणी केला आणि कशासाठी केला? यामागे खरंच कोणा कट्टरवादी याचा हात असू शकतो का? सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याने जितकं बॉलिवूडमध्ये नाही तितकंच राजकीय गोटात बोललं जात आहे. या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर हल्लेखोराला पकडण्याऐवजी राजकारण्यांकडून त्यात धर्म आणला जातोय. आता हे नक्की किती बरोबर आणि किती चूक? कोणकोणत्या राजकारणाची या हल्ल्यांवर काय प्रतिक्रिया आहे? चला सविस्तर पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री मुंबईतील बांद्रा परिसरातील सद्गुरू शरण इमारतीच्या बाराव्या मजल्यावरील त्यांच्या निवासस्थानी अभिनेता सैफ अली खान यांच्यावर चाकूने हल्ला झाला. रात्री सुमारे अडीच वाजता एक अज्ञात घुसखोर त्यांच्या घरात प्रवेश करून चोरीचा प्रयत्न करत होता. या दरम्यान सैफ अली खान आणि घुसखोरामध्ये झटापट झाली, ज्यात घुसखोराने चाकूने सैफ अली खान यांच्यावर सहा वार केले. या हल्ल्यात त्यांच्या पाठीच्या कण्याजवळ आणि डाव्या मनगटावर गंभीर जखमा झाल्या. राज्यामध्ये सध्या अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यामुळे वातावरण तापलंय. हल्ल्यानंतर सैफ अली खान यांना त्वरित लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे न्यूरोसर्जन डॉक्टर नितीन डांगे आणि cosmetic surgeon doctor Leena Jain यांच्या नेतृत्वाखालील वैद्यकीय टीमने त्यांची शस्त्रक्रिया केली. शस्त्रक्रियेदरम्यान त्यांच्या पाठीच्या कण्याजवळ अडकलेल्या दीड ते दोन इंच लांबीचा चाकूचा तुकडा काढण्यात आला. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. या घटनेनंतर मुंबई पोलिसांनी तपास सुरू केला. सैफ अली खान यांच्या कुटुंबियाने या घटनेला चोरीचा प्रयत्न म्हटलंय. पोलिसांनी घटनास्थळावरून चाकूचा तुकडा जप्त केलाय आणि आरोपीच्या शोधासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करतायत आणि याच दरम्यान नवीन मिळालेल्या माहितीनुसार तो आरोपी पकडलाही गेलाय. दरम्यान महाराष्ट्रातील राजकारणी यावर चांगले आक्रमक झालेत. अभिनेता सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी शिवसेना युबीटीचे आमदार आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया आली. त्यांनी महायुती सरकारला तिखट प्रश्न विचारलाय की सरकारमध्ये कोणी आहे का जो या हल्ल्याला जबाबदार आहे? जनतेच्या सुरक्षेची काळजी आहे की नाही? काँग्रेस नेते भूपेश बघेल यांनी म्हटलंय की मुंबई सारख्या शहरात आता कोणीही सुरक्षित नाही.
जर कोणी मोठ्या अभिनेत्याच्या घरात घुसून त्यांच्यावर हल्ला करू शकत असेल तर हे दर्शवते की मुंबई आता कोणासाठीही सुरक्षित नाही. बांद्रासारख्या पॉश भागात अशा घटना घडत आहेत हे प्रशासनाच्या अपयशाचे एक द्योतक आहे. आम्ही सरकारकडे कठोर कारवाईची विनंती करतोय. एकीकडे मुंबई आणि महाराष्ट्रातील सुरक्षेविषयी प्रश्न उठवला जात असताना दुसरीकडे हा हल्ला म्हणजे कट्टरवाद्यांचा रोष असू शकतो अशी विधानं सुद्धा केली जात आहेत. कोणी केली तशी विधानं? तर सैफ अली खान यांच्यावर झालेला हल्ला हा पूर्वनियोजित कटाचा भाग असू शकतो. गेली अनेक वर्ष ज्या पद्धतीने सैफ अली खान यांना त्यांच्या मुलाचे नाव तैमूर ठेवल्यावरून टार्गेट केले जात होते ते पाहता धार्मिक कट्टरवाद्यांकडून हा हल्ला करण्यात आलेला आहे किंवा कसे या दिशेनेही हे तपास होणे आवश्यक आहे, असं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी म्हणाले. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्यावर दिलेल्या प्रतिक्रियेवर आमदार नितेश राणे यांनी टीका केली आहे. नेमकं काय म्हणाले ते? तर प्रत्येक गोष्टीमध्ये कट्टरवाद आणि हिंदू समाजाला सातत्याने बदनाम करण्याचे षडयंत्र यांसारख्या जिहादी मानसिकतेच्या लोकांकडून होत आहे. काही झालं की हिंदू समाजावर बोट उचलतात, त्यांच्याच मतदारसंघात जिहाद करणारे किती आहेत ते बघायला सांगा, अशा प्रकारे राणे यांनी आव्हाड यांच्यावर निशाणा साधलाय. आता आव्हाडांच्या बोलण्यात तथ्य किती आणि नेमकं ते म्हणाल्याप्रमाणे सैफ अली खानच्या मुलाचं नाव तैमूर ठेवण्याबद्दल काय वाद झाला होता आणि त्याचा वादाचा हा परिणाम असू शकतो का? चला पाहूया. सैफ अली खान आणि करीना कपूर यांनी दोन हजार सोळा मध्ये त्यांच्या मुलाचे नाव तैमूर ठेवल्याच्या वादाने या नावाच्या ऐतिहासिक आणि भावनिक अर्थामुळे व्यापक लक्ष वेधले होते. सैफ अली खान आणि करीना कपूर यांनी त्यांच्या मुलाचं नाव तैमूर असं ठेवलं. आता या नावाचा ऐतिहासिक संबंध काय? आता या नावाचा ऐतिहासिक संदर्भ काय? तर तैमूर हे नाव टेमरलेन म्हणजे तैमूरशी संबंधित आहे, जो चौदाव्या शतकातील तुर्को मंगल विजेता त्यांच्या क्रूर आक्रमणासाठी ओळखला जातो. या टेमरलेन भारतीय इतिहासात तेराशे अठ्ठ्याण्णव मध्ये केलेल्या आक्रमणासाठी कुप्रसिद्ध आहे, ज्या दरम्यान दिल्लीमध्ये हत्याकांड आणि लूटमारांसह व्यापक रक्तपात आणि विनाश झाला होता. या ऐतिहासिक संबंधामुळे तैमूर हे नाव अनेक भारतीयांमध्ये नकारात्मक भावना जागृत करते, विशेषतः जे याला ऐतिहासिक दडपशाहीचेही प्रतीक मानतात. जेव्हा सैफ आणि करीनाने त्यांच्या मुलाच्या नावाची घोषणा केली तेव्हा सोशल मीडियावर अनेक लोकांनी त्यांच्यावर टीकाही केली होती आणि प्रश्नही विचारले होते की भारतातील अत्याचारांसाठी प्रसिद्ध असलेल्या व्यक्तींशी जोडले नाव का निवडले. या प्रतिक्रियेमध्ये हे जोडपे भारतीय इतिहासाबद्दल असंवेदनशील असल्याचा आणि अत्याचारी व्यक्तिमत्वाचा गौरव करत असल्याचा आरोपाचा समावेश होता. टीकाकारांनी विशेषतः उजव्या विचारसरणीच्या गटांकडून सैफ आणि करीनावर भारतीय वारशाची अवहेलना करून इस्लामिक संस्कृतीचा प्रचार करण्याचा छुपा अजेंडा असल्याचा आरोपही केला होता. सैफ आणि करीना हिंदूंच्या भावनांचा अनादर करणारे होते आणि त्यामुळे वैमनस्य वाढले होते. पुढे सैफने मुलाखतीमध्ये स्पष्ट केले होते की तैमूर नावाचा अर्थ अरबी आणि पर्शियामध्ये लोह किंवा मजबूत आहे. त्याने सांगितले की हे नाव त्यांच्या ऐतिहासिक संबंधासाठी नव्हे तर त्याच्या अर्थासाठी निवडले गेले. करीनानेही निर्णयाचा बचाव केला आणि जोर दिला की हा निर्णय वैयक्तिक आहे आणि कोणाला नाराज करण्याच्या हेतूने नाही. जोडप्याच्या स्पष्टीकरणानंतरही ट्रोलिंग आणि नकारात्मक कमेंट कायम राहिले. काहींनी तर सैफ अली खानच्या चित्रपटांवर बहिष्कार टाकण्याचे आवाहन केले आणि सोशल मीडियावर या जोडप्याला टार्गेटही करण्यात आलं होतं. आणि नंतर सैफ अली खान एक मुस्लिम आणि हाय प्रोफाईल कुटुंबाचा भाग असल्याने त्यांच्या वैयक्तिक निर्णयांमुळे तो अनेकदा चर्चेत असतो. त्यांचे पूर्वीचे विवाद, जसे की त्यांचे आंतरधर्मीय विवाह, प्रथम अमृता सिंगशी नंतर करीना कपूर यांच्याशी, यामुळे या छाननीत आणखी भर पडला. तैमूरच्या वादामुळे ही छाननी तीव्र झाली. काहींनी सैफवर हिंदूंच्या भावना दुखवणारे निर्णय जाणून बुजून घेतल्याचा आरोप केला. तैमूर विवादादरम्यान ट्रोलिंगने दर्शवले की वैयक्तिक निवडी किती लवकर राजकीय किंवा धार्मिक विवादांमध्ये वाढू शकतात. सैफ अली खानला कोणत्याही अतिरेकी गटांकडून शत्रुत्वाचा सामना करावा लागला तर त्याचे मूळ त्याच्या धार्मिक आणि सांस्कृतिक ओळखीशी जोडलेल्या संवेदनशीलतेच्या इतिहासावर असू शकते, हे तेव्हा सिद्ध झाले होते. आणि पंधरा जानेवारी रोजी झालेल्या या हल्ल्याने हे अजूनही हाय अलर्ट केले जाते. सैफ अली खानवर नुकताच झालेला हल्ला जाणून बुजून केला असेल तर एक संभाव्य हेतू तैमूर नावाच्या वादावरून दीर्घकाळापर्यंत असलेला राग असू शकतो, जो अनेक वर्षाच्या गुन्ह्यांमुळे वाढलाय. धार्मिक कट्टरतावादी गट सैफला त्यांच्या पूर्वीचे विवाद आणि प्रमुख सार्वजनिक उपस्थितीमुळे स्पॉट टार्गेट म्हणून पाहू शकतात. पण इथे हे लक्षात घ्यायला हवं की पोलिसांनी अधिकृतपणे हल्ल्याचा कोणत्याही धार्मिक हेतूशी संबंध जोडलेला नाही. त्यांच्या प्राथमिक तपासात हा हल्ला लुटण्याचा प्रयत्न होता. यामुळेच आव्हाडांच्या स्टेटमेंटमध्ये सध्या तरी कोणतेही तथ्य नाही, कारण जरी हे प्री प्लॅन असते तरीही त्यांचे काहीतरी पुरावे हे पोलिसांना सापडलेच असते. एखादा चोर येतो आणि चोरी करण्याच्या उद्देशाने तो घरात शिरतो, घरातले उठल्यानंतर तो त्यांच्यावर हल्ला करतो. हे टॅक्टिक्स यापूर्वीच्या चोरांमध्येही दिसून आलेत. त्यामुळे या हल्ल्यावरून हा सरळ सरळ कट्टरपंथीयांचा हल्ला असावा हे मान्य योग्य नाही. शिवाय कोणत्याही कट्टरपंथी इतक्या सहजपणे आणि पुरावे सोडत हल्ला करेल असं वाटत नाही. त्यामुळे हा हल्ला चोरानेच केला आहे. आता पोलीस याचा तपास करतात. या तपासावरून नक्की काय समोर येईल हे पाहणं या पार्श्वभूमीवर महत्वाचं ठरतंय. तुर्तास तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आव्हाडांचं असं बोलणं कितपत योग्य तेही सांगा. धन्यवाद.